नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे येथे अँटी करप्शन ब्युरोची कारवाई. पंचायत समितीतील गृहनिर्माण अभियंता 5000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडला. अमरावती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने आज दुपारी पंचायत समिती चांदूर रेल्वे कार्यालय परिसरात सापळा रचून 5000 रुपयांची लाच घेताना गृहनिर्माण अभियंता व त्याच्या साथीदाराला रंगेहात अटक केली. तक्रारदार व त्यांच्या वडिलांच्या घरकुलाच्या दुसऱ्या टप्प्याचे प्रत्येकी 70,000 रुपये अनुदान बँक खात्यात जमा करण्यासाठी आरोपी गृहनिर्माण अभियंता श्री राहुल रामकृष्ण नांदणे, वय 30 वर्ष, राहणार देवरा, तालुका जिल्हा अमरावती यांनी तक्रारदाराकडे 5000 रुपयाची लाच मागितली होती. या तक्रारीवर त्वरित पावले उचलत अँटी करप्शन ब्युरोच्या अमरावती घटकाने या तक्रारीवर त्वरित पावले उचलत अँटी करप्शन ब्युरोच्या अमरावती पथकाने सापळा रचला. आज दिनांक 4 ऑगस्ट रोजी दुपारी 3:36 ते 3:57 मिनिटाच्या दरम्यान पंचायत समितीच्या कार्यालय परिसरात सापळा रचण्यात आला. यावेळी आरोपी नांदणे याने लाच रक्कम थेट न घेता ती रक्कम त्याच्या परिचित प्रवीण भास्करराव धाडसे, वय 38 वर्ष, राहणार पळसखेड, तालुका चांदूर रेल्वे यांच्यामार्फत स्वीकारण्यास सांगितले. धाडसे याने सदर रक्कम स्वीकारली व त्याचवेळी ACBने दोघांनाही रंगेहात पकडले. या प्रकरणी चांदूर रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री मारुती जगताप, अपर पोलीस अधीक्षक श्री सचिंद्र शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक श्री सुनील किनगे यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक चित्रा मेसरे, पोलीस निरीक्षक सुजाता बनसोड व पथकातील अधिकारी व अंमलदार श्री प्रमोद रायपुरे, शैलेश कडू, महेंद्र साखरे, चालक सतीश किटुकले यांनी पार पाडली. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.